नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज राऊरी येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाववायास मिळालेला आहे राऊरी येथे आज गावरान कांद्याच्या एकूण सव्वीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे पाच रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा शंभर रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान